दर्यापूर येथे शिवसेनेच्या वतीने भव्य शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबड यांच्या नेतृत्वात ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या भव्य मिरवणुकीला माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा भेट दिली. या शोभायात्रेत ढोल पथकसह दिंड्या सुद्धा पाहायला मिळाल्या. संपूर्ण शहरातून शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दर्यापूर पोलिसांचा देखील बंदोबस्त पाहायला मिळाला. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.